पहिल्यांदा तर मी खूप खूप मनापासून thank you म्हणते अविनाश विश्वजित या जोडीला, कारण ह्यांच्या या अविनाश विश्वजित या जोडीने आजपर्यंत खूप वेगवेगळ्या प्रकारची कंटेम्पररी सॉन्ग इंडस्ट्रीला दिली आहे, जी खूप सुपरहिट झाली आहेत. आणि मला असं वाटतं पहिलाच हा अन अविनाश विश्वजित म्युझिकल अल्बम होतोय आणि त्याचं एक मदन मंजरी जे लिरिक्स मला जेव्हा विश्वजितनी पाठवले की मदन मंजरी असं गाणं आहे, तो मदन मंजरी शब्दच मला इतका आवडला होता. सो thank you स्नेहलताई आणि अ, दादा माझा जो प्रसाद सर, त्यांचं पण मनापासून thank you की इतके सुंदर शब्द त्यांनी या लावणीचे लिहिलेले आहेत. आणि अ, खूप मजा आली रेकॉर्ड करताना. खरं तर अ, विश्वजित आणि अविनाश हे दोघं जण जेव्हा स्टुडिओमध्ये एखाद्या गायकाला रेकॉर्ड करतात, सो त्याला स्वतःची प्रतिभा म्हणजे असतं ना, एक गायक म्हणून त्याला खूप कस लावावा लागतो की म्युझिक डिरेक्टरला, संगीतकाराला काय अपेक्षित आहे हे गायकाच्या गळ्यातनं काढण्यासाठी. म्हणजे माझं मी जेव्हा स्टेज गायला माईकवरती गेली, मला जसं जसं विश्वजित सांगत गेला, अविनाश सांगत गेला, मी फक्त ते फॉलो करत करत गेले. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे जे सिंगिंग पण जे आहे ते सर्वस्वी विश्वजितनी आणि अविनाशने माझ्याकडनं करून घेतलं आणि खूप छान गाणंच मुळात इतकं सुंदर होतं ना, आणि खूप कडक झालंय आणि खूप सगळीकडनं ह्या गाण्याच्या मला रिस्पॉन्स खूप गाण्याचा चांगला येतोय.
वा.
Thank you so much all the team, thank you.
वा.
V P L YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.